देवलाल काका, अजून झालेच नाही का कापसाची गाठोडे आणून? किती काय अजून अंदर कापूस?
बस म्हणलं मारती, आता चार पाचच गाठोडे राहिले कापसाच्या अंदर, मग तेवढे आणून घेतो, झालं मग.
ए बा भाऊ, झाली ना गाडी भरून? काय झालं म्हणलं भाऊ? अरे बाबा, भरती झाली ना फुल आता गाडीची. अजून म्हणलं ते कापूस टाकूस राहिले बा त्या गाडीमध्ये. झालं ना, फुल भरती झाली ना त्या कापसाची. आता टाकू नका म्हणलं, ओव्हरलोड झाला तो कापूस.
अरे भाऊ, अजून म्हणलं गाडीची भरती व्हायची आहे ना, हा? शेंड्यावर टेकली नाही ना ते. चार पाच गाठोडे राहिले कापसाचे, ते आणून घेतो, बस झालं म्हणलं, आपला भरती होऊन जाते म्हणलं गाडीची. अजून म्हणलं चार पाच गाठोडे मावते ना त्या गाडीमध्ये.
अगा देवलाल काका, तू ह्या ड्रायव्हर संग कायले लागू राहिलाय? ड्रायव्हरचं म्हणलं कामच आहे ते म्हणणं, भरती झाली बा, फुल झाली गाडी, आपलं काम आहे म्हणलं टाकणं. तू आण फक्त कापसाची गाठोड्यान. अरे बापा, देवलाल काका, तुळशीराम आप्पा, बेले का मारती, अजून म्हणलं ते कापसाचा टेम्पो भरून झालाच नाही का तुमचा?
बोले का जबऱ्या, शांताराम भाऊचा आणि सरपंच साहेबाचा कापूस झाला का ट्रॅक्टरमध्ये भरून?
अगा देवलाल काका, शांताराम काकाचा ना सरपंच साहेबाचा कापूस भरून म्हणलं ट्रॅक्टरमध्ये तयार आहे. मी फक्त ते आंघोळ फांगोळ ते जेवण करायला गेलो होतो तयारी करायसाठी. आता चाललो म्हणलं, ट्रॅक्टर चालू करतो आणि चाललो म्हणलं कापसाच्या मार्केटमध्ये घेऊन. जाबेले का जबऱ्या तू बा, आमचा काही टाइमपास करू नको इथं. मग आम्ही तू जर बोलत बसला तर म्हणलं हे चार पाच गाठोडे राहिले म्हणलं, ते बी यायचे राहील. जा म्हणलं, तू चालू काम कर, जा जा जा. ठीक आहे म्हणलं देवलाल काका, भरा म्हणलं ते चार पाच गाठोडे ते कापसाचे, लवकर भरा आणि चला म्हणलं लवकर. मी चालतो मग आता.
ठीक आहे जबरू, तेव्हा म्हणतो तू जा म्हणलं, आम्ही बी आता चार पाच गाठोडे राहिले ते कापसाचे, ते टाकून देतो, मग आम्ही बी कापसाच्या मार्केटमध्ये निघून जातो म्हणलं झाले.
ठीक आहे देवलाल काका, मी चाललो म्हणलं आता. घे रे बा देवलाल काका, आप्पा, लवकर लवकर घ्या ना, आणा ते कापसाचे गाठोडे. तिकडे शांताराम काकाचा ना सरपंच साहेबाचा ट्रॅक्टरमध्ये कापूस भरून तयार बी होऊन गेला. ते आता कापसाच्या मार्केटमध्ये झाले निघन बी ना, आपला म्हणलं कापसाचा टेम्पोच भरायचा आहे अजून. घ्या लवकर लवकर आणा म्हणलं.
हो ना बेले का मारती, आता 5 मिनिटात आपली बी ते गाठोडे येऊन जाते. हा घे घे लवकर घे गाठोडे घे. अरे बाप्पा बाप्पा, कंबर लागली बिले का मारती, कापसाची गाठोडी आणू आणू कंबर लागली म्हणलं माणसाची.
देवलाल काका, ते कंबर फंबर जाऊ दे म्हणलं चुलीत. त्या कमरीले पाहिलं तर ते कापसाचे गाठोडे आणणं होणार नाही. म्हणून म्हणतो ते कापसाचे गाठोडे जेवढे काही राहिले तेवढे आणून घे. बस झालं म्हणलं, आपलं कामच झालं. जा म्हणलं लवकर. नापा तुम्ही आणा म्हणलं लवकर गाठोडा, हा? तुमच्या डोक्यावर बी भारी येऊ राहिले ते गाठोडं. आणा आणा तुम्ही आणा. नाही देवलाल काका, तुम्ही जा म्हणलं लवकर, ते कापसाचे गाठोडे आण, जा लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे, आणतो आणतो लवकर आणतो. हो का शांताराम भाऊ, मा बी म्हणलं आपला ट्रॅक्टर भरून होऊन गेला म्हणलं कापसानं. या झबऱ्या गेला म्हणलं घरी तयारी करायसाठी, जेवण खावण करायसाठी, अजून याचा पताच नाही लेकाचा, काय करू आला घरी ना काय नाही तर. अहो सरपंच साहेब, ह्या पोट्ट्याचं म्हणलं झबऱ्याचं पहिलंच लग्न होऊन नाही राहिलाय. त्याला म्हणलं कोणतीच पोट्टी द्यायला तयार नाही कोणी. पहिलं त्या टकल्याला म्हणलं त्याच्या केस नाही आहे. हा ना त्या टेन्शन पाहिजे म्हणलं तो अर्ध्या घंटा लावायचा, तो एक घंटा लावते घरी. बघा पण शांताराम भाऊ, कापसाच्या मार्केटमध्ये आपल्याला लवकर जायचं आहे ना, 9:30 वाजूनच गेले आहे. एक घंटा म्हणलं कापसाच्या मार्केटमध्ये जायला लागते. हा थांबत थांबत म्हणलं चाय पाणी होत पण म्हणलं ते एक घंटा होतेच ना. अहो सरपंच साहेब, 12 वाजेपर्यंत कापसाच्या मार्केटमध्ये आपण गेलो म्हणजे झालं. 12च्या नंतर म्हणलं ते कापसाचा भाव खुलते ना. हा
अहो बापा, इथं उभे आहे का हो तुम्ही?
हो शांती, मी आता माझ्या घरापाशी उभं नाही राहणार तर राहीन कुठं उभा?
अहो बापा बापा, मी तसं नाही म्हणून राहिली का हो तुम्हाला? मी म्हणलं कापसाचा ट्रॅक्टर भरून घेतलाय तुम्ही ना अर्ध्या घंट्यापासून, तर अजून म्हणलं इथं उभे कसे काय तुम्ही? गेले कोणी कापसाच्या मार्केटमध्ये कापसाचा ट्रॅक्टर घेऊन?
आता शांती, ट्रॅक्टर का आम्हाला दोघाले चालवता येते बाबा? सरपंच साहेबाले ट्रॅक्टर नाही जमत ना मला नाही जमत, मग ट्रॅक्टर नेईन कोण?
कसे बोलू राहिले हो तुम्ही? नीन कोण कोण नेणार आहे? झबरू नाही का? हा झबरू होता ड्रायव्हर.
हो शांती, तू काही मायावाला डोकं खाऊ नको. जबरू गेला म्हणलं घरी, तो म्हणे तयारी वयारी करून येतो म्हणे, कपडे वपडे घालून जेवण खाऊन करून आंघोळ करून, तर तो अजून म्हणलं गेलाय तर आलाच नाही. अबे लेका झबऱ्या, काय बे किती वेळ झाला बे तू घरी गेला होता तर? इथं म्हणलं कापसाचा ट्रॅक्टर भरून म्हणलं अर्धा घंटा झाला, इथं म्हणलं आम्ही हजामत करू राहिलो, माशा मारू राहिलो आहे, काहून एवढा वेळ लावते का बे लेका आंघोळ फांघोळ करायला?
शांताराम काका माय बिन कशी गोष्ट करता का तू? आता घरी गेलो, हा घरी गेल्या म्हणून डायरेक्ट म्हणलं का पाणी तपून जाईन का अंग धुवासाठी, पाणी तपवलं आंघोळ करायसाठी, आंघोळ केली, जेवण केलं, कपडे घातले, कोट वोट टाय माय घातली, त्याच्यानंतर म्हणलं यायला उशीर झाला.
हो बेले का जबऱ्या, आता इकडं आलाच आहे म्हणलं तर देवलाल भाऊच्या घराकडून चक्कर मारत कोण नाही आला? देवलाल भाऊ तुळशीराम भाऊ बी कापूस भरू आला टेम्पोमध्ये.
हो म्हणलं सरपंच साहेब, देवलाल काकाच्या घराकडूनच आलो मी आता. त्या देवलाल काकाचे 4-5 गाठोडे टाकायचे होते त्या टेम्पोमध्ये, बाकीचा टेम्पो भरला आहे कापसानं.
ठीक आहे जबरू, चाल बरं लवकर, तिकडे वेळ होते म्हणलं आपल्याला ते कापसाच्या मार्केटमध्ये झाले झाले बी आपल्याला 1 घंटा लागते, गेलो लवकर चाल.
हो म्हणलं ठीक आहे ठीक आहे, बसा म्हणलं तुम्ही बसा ना ट्रॅक्टरवर तर बसा तुम्ही.
अबे लेका पहिलं ट्रॅक्टर तर चालू कर बे, बसा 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 बसाच करू राहिला का? ट्रॅक्टर चालू कर ना, तिथंच म्हणलं गोष्टी करू राहिला, कर म्हणलं ट्रॅक्टर चालू, आम्ही बसतो.
हो हो ठीक आहे ठीक आहे, करतो करतो. बसा ना रे भाऊ आता, बसा ना आता, असे तर मोठे घाई करू आले होते. बसा बसा लवकर आता ट्रॅक्टरवर बसा हो सरपंच साहेब, शांताराम काका बसा लवकर, चला चाल लवकर.
हो हो चलाच नाही का इथं का आलू शिलाजी आहे भाऊ आपल्याला. चला हो सरपंच साहेब, बसा म्हणलं ट्रॅक्टरवर बसा. चल बेले का जबरे, आता बसलो आम्ही, चल चल निघ लवकर.
हा बस बस निघालो आता निघालो.
हा बिन गाडी काय थांबवली का ना? अरे का झालं रे? हा गाडी काय थांबवली?
अहो बाबाजी, गाडी गरम आली आहे म्हणून ते बंद पडली म्हणलं.
कोणत्या जमान्यातली गाडी आणली बिले का तू ना? माय बी 2 मिनिटं चालली नाही ना, गाडी गरम आली म्हणतले का?
अहो काकाजी, आता मी काय करू म्हणले, गाडी गरम आली तर आता एक काम करा लागन, एक दोन डबक्या म्हणलं ते पाणी आणा लागन थंड, त्या म्हणलं ते इंजिन मध्ये टाका लागन, तेव्हाच गाडी थंडी येईन ना चालू येईन.
काय बिन तुळशीराम भाऊ, कोणाची गाडी सांगितली तू ना कापूस न्यासाठी? 2 मिनिटं चालली नाही आणि गाडी गरम आली म्हणतोय. हा काय म्हणलं दुसरी गाडी होतीच नाही तुला कापूस न्यासाठी? अगा देवलाल भाऊ, मी दुसऱ्या गाड्या सांगायला गेलो होतो, पण ते 3000 रुपये भाडं म्हणे. मी म्हणलं मनात मा बी म्हणलं 15 क्विंटल म्हणलं कापूस नाही, 3000 रुपये येईल भाडं देणं परवडून का आपल्याला, म्हणून हे गाडी सापडली आपल्याला 1500 रुपयात, तर घेऊन आलो म्हणलं इलेच.
अरे का झालं म्हणलं देवलाल काका, टेम्पो कोण थांबवला म्हणलं कापसाचा? हा आता म्हणतात तुम्ही निघून झाले पाहिजे होते कापसाचा टेम्पो घेऊन, इथं काय थांबवला टेम्पो?
काय झालं का देवलाल भाऊ, तुळशीराम भाऊ, कापसाचा टेम्पो कोण थांबवला म्हणलं तुम्ही ना गावातच? आता म्हणतो तर तुम्ही म्हणलं अर्ध्या दूर पोहोचून आले पाहिजे होते कापसाचा टेम्पो घेऊन. आता का सांगू म्हणलं शांताराम भाऊ तुले, आता म्हणलं आमच्या दोघांच्या मागे विचारच आला बा, चांगलाच विचार आलाय. का झालं आ? का झालं का देवलाल भाऊ, कायचा विचार आला म्हणलं तुमच्या मागं? अहो सरपंच साहेब, आता माणसाच्या मागं विचार नाही तर का हो. आता माझ्या घरापाशी म्हणलं या कापसाचा टेम्पो भरला, आता म्हणलं माझ्या घरापासून थोडासा इथं म्हणतो आणला तर टेम्पोच बंद पडला बाबा. ड्रायव्हर म्हणते टेम्पोचा इंजिन गरम आलाय म्हणते, त्याच्यामध्ये आता 4-5 डबक्या पाणी टाका लागते म्हणते, तेव्हाच टेम्पो चालू होईल म्हणते. आता सांगा विचार नाही का माणसा मागं? काय काय देवलाल भाऊ, मामी टेम्पो तर चांगला सांगायला पाहिजे होतं बाबा कापूस भरासाठी. मामी 500 रुपये जास्त गेले तरी चालते म्हणलं माणसाचे, पण टेम्पो म्हणलं घरापासून कापूस भरला ना तर डायरेक्ट म्हणलं कापसाच्या मार्केटमध्ये पोहोचत पर्यंत बंद नाही पडायला पाहिजे टेम्पो. हे असे टेम्पो म्हणलं सांगून दिले थर्ड क्लास. काय बी शांताराम भाऊ, या टेम्पो म्हणलं मी नाही सांगितला, मी नाही गेलो टेम्पो सांगाले, तुळशीराम भाऊ गेला होता म्हणलं, त्या तुळशीराम भाऊनच आणला म्हणलं या टेम्पो. थर्ड क्लास आला कसं कसं आहे ना कसं नाही तर. काय म्हणलं तुळशीराम भाऊ, टेम्पो म्हणलं पाहून आणायला पाहिजे ना. हा थोडंसं म्हणलं 500-1000 रुपये जास्त गेले तरी चालते, पण टेम्पो म्हणलं दमदारच पाहिजे. हा बसलो का डायरेक्ट म्हणलं मार्केटमध्ये गेल्यावर बंद पडायला पाहिजे तो. काय आणला तुम्ही टेम्पो आता?
शांताराम काका आता इथंच टाइमपास करायचा का ट्रॅक्टर घेऊन चालायचा म्हणलं मार्केटमध्ये?
काय म्हणलं जबऱ्या, काही टाइमपास नाही करायचा आपल्याला, थोडंसं म्हणलं 2 मिनिटं थांब म्हणलं, सांगून देतो म्हणलं देवलाल बोले का करायचं आणि का नाही तर. तर मी काम तर देवलाल भाऊ, तुम्ही एक काम करा, आम्ही चालतो म्हणलं ट्रॅक्टर घेऊन, तेव्हा मग आम्ही पोहोचतो मार्केटमध्ये, तेव्हा मग तुम्ही हे गाडी टेम्पो म्हणलं तुमचा थंड येऊ द्या, तर मग तुम्ही येऊ द्या म्हणलं मार्केटमध्ये. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, आमच्यासाठी तुम्ही काय थांबता म्हणलं, तुम्ही चालत्या म्हणलं तुमचा ट्रॅक्टर, तेव्हा म्हणतं तुम्ही पोहोचले का आम्ही येतो म्हणलं तुमच्या मागं मग. हा जा म्हणलं तुम्ही चालत्या. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, आम्ही चालतो म्हणलं आमचा ट्रॅक्टर घेऊन, तेव्हा म्हणतं म्हणलं तुमच्या टेम्पोचा म्हणलं तो इंजिन मी थंड होऊन जाते ना मग घेऊन जाता म्हणलं. हा ठीक आहे. हो ठीक आहे ठीक आहे, चालते म्हणलं तुमचा ट्रॅक्टर चालते. चालते रे जबरू, चालते म्हणलं आपला ट्रॅक्टर येते म्हणलं, ये टेम्पो घेऊन. हा चालते चालते. कोण बिल का जबऱ्या, ट्रॅक्टर कोण थांबला म्हणलं आपला?
अगा शांताराम काका मला एवढं तर सांग, आता नागपूरमध्ये पोहोचलो आहे आपण, पण कोणत्या कापसाच्या मार्केटमध्ये तुम्हाला कापूस घेऊन जायचा आहे तेवढं सांगून दे ना, मग मी चालतो ट्रॅक्टर घेऊन.
हो सरपंच साहेब, तुम्हाला माहीत असेल ना नागपूरमध्ये कोणता मार्केट बाबा कापसाचा चांगला आहे तर? शांताराम भाऊ, आता नागपूरमध्ये म्हणलं सगळेच कापसाचे मार्केट चांगलेच आहे, आता आपल्या मनावर आहे ते कोणत्या कापसाच्या मार्केटमध्ये आपला कापूस घेऊन जायचा आहे कोणत्या नाही, तू सांग आता. हो सरपंच साहेब, आता तुम्हाला म्हणलं नागपूरमधली माहिती जास्त आहे, तर तुम्ही सांगा ना आता कोणता कापसाचा मार्केट चांगला आहे आणि कुठं न्यायचा आहे आपल्याला कापूस, तर सांगा म्हणलं कुठं न्यायचा आहे. ठीक आहे म्हणतो शांताराम भाऊ, सावनेर रोड आहे का नाही, तिथं म्हणलं एक नंबर कापसाची मंडी आहे. हा चांगलं म्हणलं भाव बी भेटते तिथं म्हणलं, तिथं चाल म्हणलं सावनेर रोडवर आहे, चांगली मंडी आहे मोठी. ठीक आहे सरपंच साहेब, म्हणजे सावनेर रोड ना, हा इथून म्हणलं आपलं 5-6 किलोमीटर आहे तिथंच ना? बस बस शांताराम भाऊ, तिथंच तिथंच. हा सावनेर रोड म्हणलं इथून म्हणलं 4-5 किलोमीटर आहे, तिथं म्हणलं खूप मोठी मंडी आहे म्हणलं कापसाची, तिथं चांगला भाव बी भेटते ना मार्केट बी चांगला आहे, तिथंच म्हणलं सावनेर रोडवर चाल घेऊन ट्रॅक्टर.
ठीक आहे म्हणलं, ठीक आहे सरपंच. हा, सावनेर रोड. हा, ठीक आहे, ठीक आहे. मी काय म्हणतो झबरू, इथून म्हणलं 4-5 किलोमीटर अंतरावर सावनेर रोडवर मोठी मंडी आहे म्हणलं कापसाची, तिथंच घेऊन चाल म्हणलं आपला कापूस ट्रॅक्टर. हा, ठीक आहे ना?
ठीक आहे शांताराम काका, सावनेर रोड ना? हा, ठीक आहे, ठीक आहे. इथून म्हणलं 4-5 किलोमीटर अंतरावर कापसाची मंडी आहे. आणि त्या चालू म्हणलं घेऊ.
हो म्हणलं झबरू, चल दे, चल दे. कुठचा कापूस आहे म्हणलं भाऊ?
तुम्ही कोण म्हणलं?
अरे दादा, या कापूस मंडीचे मालक आहे म्हणलं हे. हे सगळे कापूस म्हणलं हेच खरीदते, म्हणून विचारू राहिले कोणता कापूस आहे म्हणून तुमचा. हो, मालक होय का? हो, ठीक आहे, ठीक आहे. हे कोंडाई आहे का ना, कोंडाई, हा, त्या साईडने म्हणलं एक खेडेगाव आहे, तिचाच होय म्हणलं कापूस या. ठीक आहे म्हणलं भाऊ, तुमच्या ट्रॅक्टरमध्ये जेवढा काही कापूस आहे तुमचा, त्या कापसाचा म्हणलं इथं एक गंज मारून ठेवून द्या. अर्ध्या घंट्यात म्हणलं आमची माणसं येईन म्हणलं दोघं तिघं, हा, तेवढा तुमचा किती क्विंटल कापूस आहे किती नाही ते एका वजन काट्यावर मापून देईन. ठीक आहे, गंज तर मारूनच देतो आम्ही या कापसाचा. पण आता सध्या म्हणलं कापसाचा भाव म्हणलं कितीवर आहे आता सध्या? भाऊ, आजचा भाव म्हणलं कापसाचा खुलाचा आहे अजून. अजून म्हणलं भाव नाही खुलला आहे कापसाचा, तर त्याच्यानंतर भाव खुलन तेव्हा म्हणलं आम्ही तुम्हाला सांगून देईन किती रुपये क्विंटल कापूस चाललाय म्हणून आज. हो का, भाव खुलाचा वाटते आजचा. तर साहेब, मी काय म्हणतो, कालचा भाव म्हणलं कापसाचा किती होता? कालचा कापसाचा भाव म्हणलं मार्केटमध्ये 6500 पासून तर 6800, 7000पर्यंत चांगला चांगला कापूस गेलाय. 6800 पासून चांगला चांगला कापूस, 6500चा लो क्वालिटीचा कापूस होता, म्हणजे 6000 पासून, 500 पासून तर 7000पर्यंत कापूस होता काल. काय बी 6500? हो साहेब, 6500, 6800 हे काही कापसाचे भाव आहे का म्हणलं? हा, शेतकरी म्हणलं हे जगन का मरण याच्यामध्ये? 6000 म्हणजे 6800 काही भाव आहे का या? हा, तो म्हणलं राब राब राबते उन्हीत तानी एक पॉकेट घेते कापसाचा बियाण्याचा, तेव्हापासून म्हणलं त्याला खर्च किती येते? हा, मजुरी आहे, फवारणी आहे, बियाण्याचा खर्च आहे, हे आहे, ते आहे, सल्फेट पाणी आहे, तेव्हापासून म्हणलं 5 एक हजार तर त्याचे म्हणलं खर्चातच चालली जाते. मग काय वाचते म्हणलं 6500 मध्ये? काय काही वाचू राहिले का पैसे? हो तर भाऊ, आता मी याच्यामध्ये काय करणार आहे? आता मी काय स्पेशल म्हणलं तुम्हाला काय 10,000 रुपये भाव थोडी देणार आहे कापसाचा. आता सगळ्या म्हणलं भारतामध्ये, सगळ्या महाराष्ट्रामध्ये कापसाचा भाव म्हणलं 6500, 6800 चालू आहे ना, त्याच्यामध्ये कोण काय करणार आहे? आता हंगामी भावच म्हणलं कमी आहे, तर आम्ही काय देणार आहे? अहो पण साहेब, तुम्ही एक गोष्ट सांगा मले. आता आम्ही म्हणलं शेतकरी माणसं, पावसाळा पडते तेव्हापासून म्हणलं ते कापसाच्या बियाण्याचं पॉकेट घेतो एक 700 रुपयाचं होते. त्याच्यानंतर बियाणं टाकल्यानंतर त्याला म्हणलं सल्फेट पाणी आहे, निंदणं आहे, डवरणी आहे, वखरणी आहे, काय नाही आहे सांगा तुम्ही आता. न जेव्हा म्हणलं कापूस वेचायला येते ते एक बाई म्हणलं 200-250 रुपये मनानं येते, तर खर्च किती येते म्हणलं शेवटपर्यंत. न आता म्हणलं 6500 रुपयानं आम्हाला शेतकऱ्याला कापूस विकणं परवडून काय? न काय भेटन म्हणलं हातामध्ये, काय वाचन? हो म्हणलं साहेब, आता तुम्हीच सांगा, पहिलेपासून सुरुवात जर करतो म्हणलं खर्चाची ते कापसाची, तर बियाण्यापासून सल्फेट पाणी आहे, डवरणी आहे, वखरणी आहे, मजुराची ते निंदणं आहे, कापूस वेचणी आहे, तर तेव्हापासून म्हणलं आम्हाला 5 ते 5,500 रुपये खर्च येऊ राहिले. आणि मग हातामध्ये वाचन काय? मग काय परवडन म्हणलं ते कास्तकाराला? काय म्हणलं तो जगन का मरण? उन्हीत तानी कष्ट करते, राब राब राबते म्हणलं, संध्याकाळी तो जागल करते, हे करते, तर काय म्हणलं काय करणार आहे याच्यात? अहो पण भाऊ, आता तुम्ही मले कायले म्हणून राहिले तुम्ही? हा, तुम्ही म्हणलं गव्हर्नमेंटले, सरकारले म्हणा ना, हा? का बा मालाले भाव द्या म्हणा.
आम्हाला म्हणा सोयाबीनले भाव, तुरीले भाव, आमच्या त्या कापसाले भाव, हंगामी भाव द्या म्हणा चांगला. तेव्हाच म्हणलं इकडं मार्केटमध्ये भाव वाढेल ना कापसाचा. आता गव्हर्नमेंटच म्हणलं सरकार ते तिकडं म्हणलं भाव नाही वाढवत तर काय करणार आहे कोणी? अहो साहेब, सरकारनं जर शेतकऱ्याकडे जर लक्ष दिले असती ना तर शेतकरी म्हणलं एवढे मागं नाही राहिले असते. आता शेतकऱ्याच्या भरोश्यावरच म्हणलं हे सगळं म्हणलं दुनिया खाऊ राहिली आहे. हा भाजीपाला हे आहे ते आहे दायदाना आहे, तर हे कोणाच्या भरोश्यावर खाऊ राहिले आहे लोक चांगले चांगले? शेतकऱ्याच्या भरोश्यावर. शेतकऱ्याच्याच मानेवर म्हणलं लाद देऊन उभे चालले होत पुढं. शांताराम भाऊ, याच्यासोबत तू कटरून तोंड दुखून काही फायदा नाही आहे. अखरी म्हणलं शेतकऱ्याच्या हातामध्ये हा धुपारणच येणार आहे हातामध्ये, काही नाही. शेतकरी कधी सुधारणार नाही. अखरी म्हणलं शेतकऱ्याला शेतीच करणार आहे, काही उपाय नाही दिले. हो म्हणलं सरपंच साहेब, अखरी म्हणलं शेतकऱ्याला शेती करण्याशिवाय काही दुसरा उपाय नाही आहे, म्हणून म्हणलं शेतकरी मागच राहणार आहे. जाऊ द्या जाऊ द्या, काही कटून फायदा नाही आहे. ठीक आहे म्हणलं भाऊ, आता भयसबाजी म्हणलं खूप झाली आहे आणि आमचाही म्हणलं टाइमपास झाला इथं म्हणलं 15-20 मिनिट. तुम्ही एक काम करा, ह्या ट्रॅक्टर म्हणलं तुमचा जेवढा काही कापूस आहे इथं म्हणलं गंज मारून ठेवून द्या. अर्ध्या घंट्यात आमची माणसं येईन काटा घेऊन. त्याच्यानंतर तुमचा किती क्विंटल कापूस भरते किती नाही एका वहीवर म्हणलं लिहून ते आणून घेईन, आम्हाला दाखवून देईन. त्याच्यानंतर तुमच्या कापसाची क्वालिटी कशी आहे कशी नाही, तुमचा कापूस चांगला आहे का वांगला आहे किंवा लो क्वालिटीचा आहे, तर त्याच्यावर म्हणलं आम्ही तुम्हाला भाव देईन. ठीक आहे बा साहेब, आता तुमचीच म्हणलं कापसाची मंडी होय, तर आता तुमच्याच मतानं होणार आहे ना. ठीक आहे ठीक आहे, आम्ही मारून ठेवतो म्हणलं कापसाचा गंज, पाठवून द्यायचा म्हणलं तुमच्या माणसं रे. जा म्हणलं तुम्ही आता.
काय का शांताराम काका, का फायदा आहे का एवढी मेहनत करून म्हणलं शेतकऱ्याले? वर्षभर म्हणलं उन्हीत त्याने मेहनत करते, हा 6-6 महिन्यात 7-7 महिन्यात म्हणलं हातामध्ये पैसे येते ना. 6500 6800 रुपये इथं म्हणलं कापूस खपूर आला मार्केटमध्ये, काय येईन म्हणलं हातामध्ये?
अबेले काय झबऱ्या, ते एक मन आहे ना बे शेतकऱ्यावर. शेतकरी म्हणलं वर्षभर उन्हीत तनीत ते म्हणलं रात्री म्हणलं डोळे फोडून हा ते जनावराच्या मुठीतून हा आपले म्हणलं पीक पाणी घरी आणते. घरून म्हणलं उचलून कुठं आणते? मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आपले पीक पाणी माल आल्यावर कोण लावते आपल्या मालाचा भाव? हा हे व्यापारी लावते, म्हणजे दुसरेच लावून राहिले आहे ना. आपण म्हणलं आपल्या मालाचा मालक म्हणलं आपण नाही आहे, दुसरेच आहे, समजलं? शांताराम भाऊ, ते तसंच राहणार आहे. शेतकरी कधीच म्हणलं पुढे जाणार नाही आहे, हे असे नस. हा समजला? हा आपण म्हणलं पीक पाणी म्हणलं रात्रंदिवस कष्ट करून ते मार्केटमध्ये आणतो आणि आपल्या मालाचा भाव कोण लावते? दुसरे, समजला? आणि याच्यानंतर म्हणलं असंच राहणार आहे. जेव्हापर्यंत म्हणलं हे बदलणार नाही तेव्हा म्हणलं शेतकरी काही सुधारणार नाही. हे काम तो सरपंच साहेब, ह्या जो आपल्या ट्रॅक्टरमध्ये आपला कापूस आहे का नाही, हे कापसाचा गंज म्हणलं त्याचेच लोक येईन म्हणलं आणि तेच मारा म्हणलं कापसाचा गंज. आपलं काम नाही हे, हे त्याचंच काम आहे म्हणलं कापसाचं गंज मारणं न ते म्हणलं काट्यावर मापणं म्हणलं हे किती क्विंटल आहे ते त्याचंच काम आहे, हे आपलं काम नाही आहे. मग काय करायचं म्हणलं आपण आता? आता ट्रॅक्टर म्हणलं इथंच ठेवायचा काय? हे काम तो सरपंच साहेब, आपण एक काम करू, आता देवलाल भाऊ बी आला असं ना मार्केटमध्ये कापूस घेऊन, तर तिकडे म्हणलं चक्कर मारायला जाऊ, तर का उरायला तिकडं का नाही का हालचाल आहे, तर तिकडून येऊ म्हणलं घुमून. ठीक आहे ना, चाल मग तिकडून येऊ म्हणलं घुमून. तेव्हा म्हणतं हे लोक येईन, ते म्हणलं मारून घेईन आपल्या कापसाचं गंज न मापून म्हणलं सांगून देईन. तेव्हा म्हणतं झबरू राहते म्हणलं इथंच. हो म्हणलं जबरू, तू इथंच थांब म्हणलं ट्रॅक्टर पाशी. तेले का सांगायचं लोक आल्यावर तेले म्हणा हे कापसाचा गंज मारून द्या म्हणा, नाही हे कापूस म्हणलं किती क्विंटल आहे किती नाही ते तेवढं म्हणलं मापून ठेवून द्या म्हणा. ठीक आहे.
हा मस्त आहे बा, तुम्ही तुम्ही मस्त म्हणलं तिकडे घुमाले जा ना, मी म्हणलं या ट्रॅक्टर पाशी उभं राहून म्हणलं इथं का माशा मारू का?
अबे का झबरे आहे, मी तसं नाही म्हणून राहिलो आहे. तू का करतो तिथे येऊन? तू ट्रॅक्टर पाहिजे थांब ना. जेव्हा ते लोक येईन कने कापूस तेले काढायला लावजो ट्रॅक्टरमधून न मापाले लावून देजो, म्हणजे किती क्विंटल कापूस भरला आपला ते सांगून देईन म्हणलं ते.
हो ठीक आहे, लवकर येजा मग, माय मी तिकडेच अडकून राहणार नाही तर.
हो जबरे, आम्ही लवकरच येतो, फक्त तू ते लोक येईन का नाही ते एवढंच सांगजो क दोन माणसाचे ह्या ट्रॅक्टरमध्ये कापूस आहे म्हणा, ते अलग अलग गंज टाकायला सांगतो ते न दोन्ही माणसाचे किती क्विंटल कापूस भरला किती नाही ते तू फक्त एका कागदावर तू किंवा एका हातावर म्हणलं लिहून ठेवून देजो. सरपंच साहेबाचा किती क्विंटल कापूस भरला ना मायावाला किती क्विंटल कापूस भरला नाव सांगतो ते. ठीक आहे, नाव म्हणजे मांडता यायला पाहिजे ते मायावाला नाव.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, मी सगळं म्हणलं व्यवस्थित तेले सांगतो, तुम्ही लवकर जा आणि लवकर वापस या, जा लवकर.
मग सरपंच साहेब चला बरं लवकर, देवलाल भाऊ ना ते म्हणलं तुळशीराम भाऊ कुठं आहे तर भाऊ बरं चला चला. हो का तुळशीराम भाऊ, यावर्षी म्हणलं कापसाला काहीच भाव नाही आहे ना. हा 6400, 6500, 6800, 7000च्या खालीच कापूस आहे यावर्षी. हो ना देवलाल भाऊ, मायाबीन शेतकरी काय करन काय नाही त्याचं त्यालाच नाही समजू राहिला आहे. मायाबीन 6800 न जर कापूस विकन तर त्याच्या हातामध्ये काय वाचन? तुळशीराम भाऊ सारा म्हणलं भ्रष्टाचार येऊन गेलाय. मायाबी जिथं जिथं भ्रष्टाचार, जिथं जिथं दोन नंबर कामं, हा इमानदारीचं कामच नाही आहे. हा शेतकऱ्याला दाबत दाबत म्हणलं सगळे म्हणलं पुढे चालले आहे, शेतकरी म्हणलं मागं राहू राहिले आहे. हो म्हणलं देवलाल भाऊ, भ्रष्टाचार म्हणलं सगळीचकडे आहे, पण आपण जर आवाज नाही उचलला तर हे म्हणलं असंच राहणार आहे. म्हणून म्हणलं शेतकऱ्यांना एकी व्हायला पाहिजे, हा तेव्हाच म्हणलं हे बदलन, नाही तर बदलणार नाही. अरे बोल का शांताराम भाऊ, सरपंच साहेब कुठं टाकलाय म्हणलं कापूस? श्रीराम भाऊ ह्याच मार्केटमध्ये टाकलाय आम्ही ना कापूस. इथून म्हणलं 100 मीटर अंतरावर सरपंच साहेबाचा कापूस ना मायावाला कापूस आहे, तिकडे गंज टाकला आम्ही ना. हो का शांताराम भाऊ, ह्या वर्षी म्हणलं कापसाला काहीच भाव नाही आहे का? 6500 ना 6800 बोंबलू राहिले जिथे तिथं, मग काय भाव परवडन का शेतकऱ्याले? आता बाबा देवलाल भाऊ तिथं म्हणलं आमची म्हणलं 15-20 मिनिट म्हणलं भाजी झाली त्या मालकासोबत, यावल्या मंडीच्या मालकासोबत. मी म्हणलं हे कसं काय म्हणलं शेतकऱ्याला म्हणलं फसू राहिले तुम्ही, एवढं म्हणलं कमी भाव का 6800, ते काय मानायला तयार आहे का? मग आम्ही भैसबाजी करू नका म्हणे आम्हाला, राहिलं भाऊ चुप आम्ही मग. बघा पण शांताराम भाऊ, माय हे खूपच झालं का? 6800 रुपये काही भाव आहे का म्हणलं कापसाचा? कमीत कमी म्हणलं 9000 9500 रुपये कापसाचा भाव पाहिजे, तेव्हाच म्हणलं शेतकऱ्याच्या हातात म्हणलं ते दोन पैसे उरण, नाही तर हातामध्ये का तंबूर येईन का हातात? हा काय काय करण म्हणलं कास्तकार मग? तुळशीराम भाऊ हे तुझे म्हणणं आहे आणि माझे म्हणणं आहे आणि शांताराम भाऊचं आणि देवलाल भाऊचं म्हणणं आहे, पण बाकीचे बोंबलन का आपल्यासोबत का बा आम्हाला भाव हंगामी भाव भाव 9000 10,000 पाहिजे म्हणून कापसाले? हा आपण चार जणांना बोंबलल्यानं थोडी होणार आहे. हा सगळ्यांना बोंबलायला पाहिजे ना शेतकऱ्यांना. हो म्हणलं सरपंच साहेब, हे की गोष्ट म्हणलं तुमची खरी आहे, सगळे जेव्हा बोंबलं शेतकरी एकी विन तेव्हाच म्हणलं हे बदलन, नाही तर बदलणार नाही. हे असंच म्हणलं भ्रष्टाचार राहणार आहे आणि शेतकरी अशाच याच्यानं म्हणलं मागायला येईन. चाल बा तुळशीराम भाऊ, देवलाल भाऊ, चालतो म्हणलं आम्ही आता. आता सरपंच साहेबाचा गंज म्हणलं कापसाचा किती क्विंटल भरला ना मायावाला गंज किती क्विंटल भरला ते पाहा लागेल ना. झबरूल ठेवला बा तिथं ट्रॅक्टर पाशी. हो जा म्हणलं शांताराम भाऊ, आता म्हणलं ते व्यापारी यूज राहिले आहे ना, ते कापसाची क्वालिटी कशी आहे, किती रुपये भाव द्यायचा आहे कसं कापसाले आहे, अशी म्हणलं फिरत फिरत येऊ राहिले तिकडून. आता ते आता मायावाला नंबर आहे थोड्या वेळात 5-10 मिनिटात मग तुमच्याकडे येते म्हणलं ते.
ठीक आहे ना देवलाल भाऊ, काय म्हणलं येऊन तरी काय किती रुपये देणार आहे म्हणलं ते क्विंटलच्या मागं? 6500 किंवा 6800 रुपये देईन, त्याच्यावर तर काही देऊ नाही शकत. हा, खाली देऊ शकते लागेल पण वर तर नाही देणार ना भाव. शांताराम भाऊ, जे विन ते विन म्हणलं, जाऊ दे आता. कापसाच्या मार्केटमध्ये आपण कापूस आणलाय ना, जाऊ दे वेगळं. हा, चाल म्हणलं तिकडं आपले गंज किती क्विंटल भरले किती नाही तर ते पाहा लागेल आपल्याला. हा? ते व्यापारी येऊ राहिले म्हणलं तिकडं भाव करत करत ते कापसाचे कोणत्या क्वालिटीचा कापूस किती रुपये भावानं चाललाय तर. चल चल लवकर आपल्या गंजाकडे चल. ठीक आहे सरपंच साहेब, चला चला. काकाजी, ह्या गंज म्हणलं तुमचा आहे ना कापसाचा, तर ह्या म्हणलं 6 क्विंटल भरलाय, हे मी ना बुकावर लिहिलाय म्हणलं का, ठीक आहे ना. न तुमचा भाऊ तुमचा तो गंज होय, तो बी 6 क्विंटल आहे म्हणलं, ठीक आहे ना. तर ह्या कापसाचा भाव म्हणलं तुम्हाला आता सांगून देतो किती रुपये कोणाचा भाव गेला तर, ठीक आहे ना. ठीक आहे म्हणलं साहेब, सांगून द्या म्हणलं मायावाल्या कापसाचा रेट म्हणलं किती रुपये लागला आहे तर, हा? सांगा सांगा ना, त्याचा सांगून द्या म्हणलं त्या भाऊचा. काकाजी, मी काय म्हणतो, तुमचा ह्या कापसाचा गंज जे 6 क्विंटल भरला आहे त्याचा म्हणलं 6700 रुपये क्विंटलनं खपलाय म्हणलं तुमचा गंज ह्या कापसाचा, ठीक आहे. अरे बापा बापा, काय बोलता हो साहेब, 6700 रुपये फक्त क्विंटलच्या मागं? माय बी हे तर म्हणलं मजुराची ते भरपाई नाही निघाली, वेचणं वाचणं फवारणी फवारणी सल्फेट सल्फेट, हा हे काय म्हणलं हे तर काहीच नाही, खर्चातच नाही परवडलं. काकाजी, ते तुम्ही पहा म्हणलं, ते तुमचे काम आहे, ते परवडलं का नाही परवडलं म्हणून. हा, मायावाला काम ते नाही आहे, मायावाला काम फक्त कापसाचा भाव लावणं आहे. भाऊ तुमचं म्हणलं, हा तुमचं म्हणलं 6 क्विंटल आहे तर तुमचा भाव म्हणलं ह्या काकाजीचा 6700 रुपये क्विंटलला खपलाय, तुमचं म्हणलं 6800 रुपये, ठीक आहे. हो, ठीक आहे म्हणलं साहेब, ठीक आहे ठीक आहे ना. हा, आता आमच्या हातचं काहीच नाही आहे, सगळं म्हणलं तुमच्याच हातचं आहे, तर आता काय म्हणलं काय करणार आहे आम्ही, तुम्हाला काही जबरदस्ती करू नाही शकत. ठीक आहे ठीक आहे, 7800 ना, हो ठीक आहे ठीक आहे. तुमच्या कापसाची मोजणी झाली, काटाई झाला, सगळं झालं, वजनही झालं आणि तुमच्या कापसाचा भाव बी लागला आहे 6-6 क्विंटल, ठीक आहे न. 7700 एकाचा गेला आणि 7800. आता तुमचे जे काही हिशोब पाणी आहे ते मला 15 मिनिटात तुम्ही समोर इथे तिकडे येऊन म्हणलं घेऊन घ्या पैसे, ठीक आहे. या मला 15 मिनिटात. हो ठीक आहे, येतो येतो, जा तुम्ही आता, येतो मला 15 मिनिटात पैसे घ्यासाठी, जा जा तुम्ही आता. टोपीवाले काकाजी न सूटवाले भाऊ, तुमची दोघाची कापसाचे गंज मोजून झाली आहे म्हटलं. हा, टोपीवाले काकाजीचा गंज भरला म्हणलं 10 क्विंटल कापसाचा, न सूटवाले भाऊचा गंज भरला म्हणलं कापसाचा 8 क्विंटल, ठीक आहे. आता म्हणलं तुमच्या कापसाचा किती रुपये भावानं जाते तुमचा कापूस, तर मी तुम्हाला आता सांगून देतो. बरोबर का जबऱ्या, बरोबर आहे का म्हणलं ही गोष्ट? हा, मायावाला 10 क्विंटल कापूस भरला ना, सरपंच साहेबाचा 8 क्विंटल कापूस भरला, हे बरोबर आहे ना?
हो म्हणलं शांताराम काका, ह्या साहेबाची गोष्ट बरोबर आहे. याची माणसं आले होते ते कापूस मोजासाठी, तर तू यावाला 10 क्विंटल भरला म्हणलं न सरपंच साहेबाचा 8 क्विंटल भरला. बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे म्हणलं साहेब, हाय म्हणते बरोबर. लावा म्हणलं आता कापसाचा भाव लावा. टोपीवाले काकाजी, तुमच्या कापसाचा भाव लागला म्हणलं 7000 रुपये. हा? तुमचा कापूस म्हणलं चांगला आहे, व्यवस्थित पाली बी चांगला आहे न खराब बी नाही झाला आहे, पाणी नाही लागलाय न क्वालिटी चांगली आहे तुमच्या कापसाची, म्हणून तुम्हाला 7000 रुपये क्विंटल ना तुमचा कापूस खपलाय. मायावाला हो साहेब, हा माया कापसाचा भाव म्हणलं सांगा ना आता, हा? आपला बी कापूस चांगला आहे ना क्वालिटीले, सांगा ना म्हणलं आपल्या कापसाचा भाव सांगून द्या. आता कोटवाले भाऊ, तुमच्या कापसाचा भाव लागला म्हणलं 6900. हा, 6000 म्हणजे त्या टोपीवाले काकाजीपेक्षा 100 रुपयानं कमी, म्हणजे थोडसा म्हणलं तुमच्या ह्याच्यात ते कचरा पचरा आहे का नाही, हा कचरा काढल्या त्या कापूसमध्ये तर थोडासा म्हणलं 100 रुपयानं कमी गेला तुमचा कापूस. कापूस चांगलाच आहे तुमचा बी, पण कचरा पचरा आहे का नाही तुमच्या कापसात तर थोडासा म्हणलं 100 रुपये कमी झाले. काय हो साहेब, 100 रुपयानंच कमी करून टाकला का हो मायावाला कापूस? आता टोपीवाले काकाजीले तुम्ही 7,000 रुपये दिला तर 100 रुपयानं काय होत होतं? मला बी 7,000 रुपयेच करून द्यायला पाहिजे होता ना. अहो तसं नाही आहे ती, कसं आहे हा? आता कसं आहे कायद्यानं चालायला लागेल ना मला. हा आता कसं आहे टोपीवाले काकाजीचा कापूस म्हणलं निकोब आहे, चांगला आहे, पॉश आहे, पाणी नाही लागला आहे, सफा आहे पुरा, कचरा नाही, काड्या नाही आहे, म्हणून ते म्हणलं 100 रुपयानं जास्त त्याचा कापूस खपला. तुमचा म्हणलं थोडासा कचरा काड्या आहे तर 100 रुपयानं कमी खपला. याच्या व्यतिरिक्त मी काही नाही करू शकत बा. हो ठीक आहे साहेब, आता ठीक आहे ठीक आहे. आता कसं आहे, आमच्या मनानं तर काही होणार नाही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणलं सगळं व्यवस्थित झालं, आता सगळं क्लिअर झालं. आता तुम्हाला ते तुमचे जे काही हिशोब पाण्याचा जे पैसा पाणी आहे ते सगळं म्हणलं येऊन आता तुम्ही घेऊन घ्या. ठीक आहे, आता तुम्ही म्हणलं 5च मिनिटात तुम्ही येऊ शकता, तिथं हिशोब पाणी करून तयार आहे, तुम्ही पैसे आपले घ्या न तुम्ही घरी जाऊ शकता. ठीक आहे म्हणलं साहेब, ते म्हणलं समोरच यायचं आहे ना आपल्याला पैसे घ्यायसाठी ते जीनमध्ये. हा ठीक आहे, तिथंच यायचं आहे ना म्हणलं टोपीवाले काकाजी. हो त्या जीनमध्येच यायचं आहे म्हणलं, तिथं म्हणलं आमचे ते टेबल फेबल खुर्च्या उडच्या आहे, तिथं म्हणलं सगळं हिशोब पाणी राहते, तिथून म्हणलं तुम्ही पैसे घेऊ शकता म्हणलं तुमचे. हा? या म्हणलं तुम्ही. ठीक आहे म्हणलं साहेब, येतो म्हणलं, तुमच्याच मागं येतो. हा जा तुम्ही. महाबीन शांताराम भाऊ, महाबीन दरवर्षीपेक्षा साला भावामध्ये कमी गेला म्हणलं कापूस. हा दरवर्षी म्हणलं 8,000 9,000 रुपये कापूस आहे, ह्या वर्षी म्हणलं मग चांगली झटका दिला म्हणलं शेतकऱ्याला. हा 7,000 रुपये धडाचा कापूस नाही खपलाय.
तर जाऊ द्या ना मला सरपंच साहेब, आता 6,000 खपो, 7,000 खपो, 5,000 खपो, आता काय करता म्हणलं, आता उपाय नाही ना आपल्यापाशी. चला पैसे घेऊन घेऊ आपल्या त्या कापसाचे हिशोब करून, चला मग घरी.
हो ठीक आहे, चल चल.
लगाव साहेब, हा आमचा हिशोब पाणी झाला का? हो म्हणलं टोपीवाले काकाजी, तुमच्या चौघाचा बी हिशोब पाणी सगळं क्लिअर झालं आहे, तुम्हाला पैसे देणार आहे फक्त. ठीक आहे म्हणलं साहेब, द्या म्हणलं आमचे पैसे आणि जाऊ द्या म्हणलं आम्हाला घराकडे. हा गावाला जा लवकर, पहिलं दिमाग खराब झाला म्हणलं, कापसाला भाव नाही येत. हा द्या द्या लवकर द्या आमचे पैसे.
म्हणलं साहेब द्या बा लवकर द्या आमचे पैसे ना जाऊ द्या म्हणलं, घरी गेलं ते कामाचं नाही. पहिलंच म्हणलं कापसाला भाव नाही आहे तर पहिलं म्हणलं दिमाग खराब होऊन गेलाय, घरी जाऊन म्हणलं अजून दिमाग खराब होईल. हा द्या द्या लवकर द्या पैसे.
ठीक आहे म्हणलं, तुमचे पैसे घेऊन घ्या आता. हा? शांतारामजी कोण होय? या म्हणलं समोर या. ठीक आहे म्हणलं शांताराम, द्या म्हणलं मायावाले पैसे जेवढे झाले आहे तेवढे देऊन द्या, द्या द्या.
ठीक आहे म्हणलं शांतारामजी, हे तुमचे म्हणलं 10 क्विंटलचे कापसाचे पैसे 70,000 रुपये. हा हे घ्या म्हणलं. चला सरपंच साहेब कोण आहे? सरपंच साहेब या म्हणलं समोर या. हा मी सोय म्हणलं साहेब, सरपंच साहेब मी सोय. हा द्या म्हणलं मायावाले किती रुपये झाले आहे? सरपंच साहेब तुमचं म्हणलं 8 क्विंटल कापूस होता, त्याचे म्हणलं 55,200 रुपये होते. 55,000 किती 200. हा हे घ्या. चला तुळशीराम भाऊ कोण आहे? तुळशीराम भाऊ या म्हणलं समोर या, पैसे घ्या पैसे घ्या लवकर. तुळशीराम भाऊ तूच म्हणलं मायवाले पैसे आणून घेजो, मी काही समोर येत नाही म्हणलं, आणून घेजो मायवाले पैसे. हा जा जा. मी सोय म्हणलं साहेब, तुळशीराम भाऊ मीच होय, मायवाले पैसे देऊन द्या. आणि ते वाले जे फेटवाले भाऊ आहे का देवलाल भाऊ नाव आहे त्याचा, हा ते बी म्हणते मी काही येत नाही म्हणते समोर, तर त्याचे पैसे म्हणलं मायवाशी देऊन दे. 6-6 क्विंटल कापूस होता आमच्या दोघांचे. हा तर त्याचे पैसे किती झाले आणि मायवाले पैसे किती झाले ते सगळं म्हणलं समजून सांगून द्या.
ठीक आहे म्हणलं तुळशीराम भाऊ तुम्ही होय ना, तर तुमचे पैसे झाले आहे म्हणलं 40,200 रुपये. हा हे तुमचे म्हणलं 40,200 देतो ना, ते जे देवलाल भाऊ आहे म्हणलं त्याचे आहे म्हणलं 6 क्विंटल कापूस, त्याचे आहे म्हणलं 40,800 रुपये. ठीक आहे, हे दोघांचे पैसे तुमच्या पैसे देऊ राहिलो आहे तर बरोबर घेऊन जा.
अरे ये ना का शांताराम भाऊ, तिकडे कुठं घुसला म्हणलं तू मागं? ये ना इकडे ये ना. का दिमाग खराब झाला का तुझ्यावाला? कापसाला भाव कमी आला तर ये इकडे ये.
सरपंच साहेब, आता माय बी दिमाग खराब नाही होणार तर काय तर? माय बी काय म्हणलं, 6800, 7000 रुपये काही भाव आहे का कापसाचा या? हा, शेतकरी का म्हणलं दिवस रात्र म्हणलं तिकडं मरमर मरते आणि इकडं म्हणलं 7000 रुपये हातामध्ये येते. हा, दोन पैसे उरत नाही म्हणलं कास्तकारापाशी, शेतकऱ्यापाशी. काय म्हणलं, काय करा म्हणलं, धतुऱ्या बांधन का म्हणलं घरी? हा, काय होय म्हणलं हे? हा, असं म्हणलं भ्रष्टाचार आहे का एवढा दुनियामध्ये?
हो म्हणलं शांताराम भाऊ, मायावाला दिमागच खराब झालाय. त्या मायाबीन 6700 रुपये, 800 रुपये भाव आहे का या कापसाला? हा, वर्षभर म्हणलं उन्हीत तानीत रात्रंदिवस म्हणलं तिथं मरमर मरा लागते का शेतकऱ्याले. हा, रात्रंदिवस म्हणलं पोट्ट्या वाट्याले घेऊन तिकडं म्हणलं काम करावं लागते न 6800 रुपये हातामध्ये येते. हा, झिंगुरा उरन का म्हणलं हातामध्ये शेतकऱ्याच्या झिंगुरा? हा, धतुरा उरत नाही हातामध्ये.
जाऊ दे ना आता देवलाल भाऊ, आपल्याला शेती करण्याशिवाय पर्याय नाही ना. एकी व्हा लागते मग शेतकऱ्याले. हा, असं कसा भाव नाही भेटत तर पाहा लागते मग. मग आम्ही भेटत नाही भाव.
हे काय का देवलाल भाऊ, हे तुझेवाले म्हणलं 40,800 रुपये मायापाशी, हा, आणि मायावाले आहे म्हणलं याच्यात. हे बंडल तुझ्यावाला आहे 500चा आणि एक बंडल मायावाला आहे. का लोड घेते का तुळशीराम भाऊ? जाऊ दे ना का, काही लाखाची गोष्ट आहे काय ते? राहू दे म्हणलं तुझ्या पैसेच, घरी देऊन देतो म्हणलं मला पैसे.
बाबा मित्रांनो, असे हाल आहे म्हणलं शेतकऱ्याचे. हा, वर्षभर म्हणलं उन्हीत तानीत रात्रंदिवस पोरा बाराईले घेऊन म्हणलं, हा, घरच्याले सगळ्याले म्हणलं बायकोले घेऊन तिकडे म्हणलं उन्हीत तानीत कामं करावं लागते. कापसाची म्हणलं खूप रखवाली करावं लागते, मजुरांना कापूस वेचायला लागते, सगळं फवारणी फवारणी फलपेट पाणी सगळं करावं लागते. न हातामध्ये काय आलं शेवटी? धत्तुरे. 6800 रुपये, 6000, 7000 रुपये. सांगा आता तुम्ही, हे चांगलं आहे काय? सांगा मग मित्रांनो, कापसाचा भाव म्हणलं 6800 तुम्हाला जर चांगला वाटत असन तर ठीक आहे म्हणलं, तुम्ही विकू शकता म्हणलं कापूस. पण मला काही चांगला वाटला नाही. हा, मी म्हणलं शांताराम भाऊ, मला काही व्यवस्थित भाव काही वाटला नाही. मला पाहिजे म्हणलं 9000, 10,000 रुपये कापूस पाहिजे क्विंटलच्या मागं. ठीक आहे, तुम्हाला जर वाटत असन तर एकी करा, मोर्चा काढा म्हणलं. चला मग मित्रांनो, ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असन, ह्या व्हिडिओपासून तुम्हाला काही शिकायला भेटलं असन ना काही नॉलेज भेटलं असन, तर ह्या चॅनलला म्हणलं patlachi masti या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा. म्हणजे असे नॉलेजेबल, हा, काही शिकायला मिळणारे व्हिडिओ तुम्हाला patlachi masti या चॅनलवर भेटत राहील. ठीक आहे मित्रांनो, चला मग भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून म्हणलं तुमच्यासाठी दमदार व्हिडिओ आणतो म्हणलं समोर. तर तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार, भेटतो म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये.